विवाह सोहळा पार पडल्यानंतर मात्र नवरी सासरी आली होती. त्याच दरम्यान हनीमून दरम्यान नवरदेवाने शक्तिवर्धक गोळ्यांचं सेवन केल्यामुळे नवरीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नवरीच्या नातेवाईकांनी मात्र पोलिसांकडे तक्रार देखील दाखल केली आहे. हमीरपूर येथील ही घटना असून एका युवतीचे हमीरपूर येथील युवकासोबत 4 फेब्रुवारी रोजी विवाह झाला होता. लग्न झाल्यानंतर 7 फेब्रुवारी रोजी नवरी आपल्या पतीसोबत एका लग्न सोहळ्यात गेली होती. त्यावेळी तिच्या सासरच्या लोकांनी तिच्या भावाच्या पत्नीला फोन केला आणि तुमची मुलगी आजारी पडली असल्याचं सांगितले. पीडित विवाहितेला मोठ्या प्रमाणात उलट्या देखील होत होत्या. त्यामुळे तिची प्रकृती खालावली. तिला तातडीने कानपूर येथील एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तिच्यावर उपचार सुरू होते, पण उपचारादरम्यान मात्र तिचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. महिलेवर उपचार करणाऱ्या स्त्री तज्ज्ञांनी सल्ला दिला आहे. पीडित महिलेला अंतर्गत गंभीर दुखापत झाली होती. या महिलेशी तिच्या पतीने ज्याप्रमाणे शारीरिक संबंध ठेवले होते, त्यावर तिच्यावर गँगरेप झाला आहे असं वाटत आहे. दरम्यान हनीमून दरम्यान पतीने शक्तिवर्धक औषधांचा वापर केला असल्याचे तपासामध्ये उघडकीस आलं आहे.